नमस्कार आणि जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आपल्याला या व्हिडिओमधून आपण एक अशा मोठ्या मुद्द्यावरती आज बोलणार आहोत मित्रांनो, तो मुद्दा तुम्हालाही विचार पाडायला करायला भाग पाडेल. आणि काही आपण एका व्हिडिओतून दोन मुद्दे मांडणार आहेत आज. एक मुद्दा हा राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांचा खास सिंदूर वाटण्यावरून आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा हे फुकरट भिकारचोट काही नेते मंडळी आपले आहे त्यांचे नवीन जे कारनामे आहेत आणि त्यातून तुम्हाला कळून येईल की आपलं कोण आणि फक्त आपला मतासाठी भावनिक साध घालून आपला वापर कोण करतंय. सर्वांना एक कळकळीची विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुम्हाला मी साईडला तुम्हाला वरी आपलं जे स्कॅनर करून देतो त्यावर तुम्ही आपली जे काही चॅनलला आर्थिक मदत तुम्ही पाठवू शकता. बघा मित्रांनो, हा विषय असा आहे, सध्या मराठीचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये तापला आहे आणि काही दिवसापूर्वी एक असा मुद्दा होता की मोदी सरकारतर्फे एक ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं आणि ते चालू आहे म्हणून त्यांनी सिंदूर वाटायचं काही तर ती गोष्ट निघाली होती पाठीमागं. त्यावेळेस हे लोक म्हणायचे की सिंदूर वाटा लावणे किंवा वाटणे हे नवरे करतात आणि हे सरकार हे मोदी नवरे आहेत का असे बोलले होते. पण सिंदूर आपण कुणालाही आणायला लावतो, कुणी बाजारला गेला, भाऊ, नवरा, बाप कुणीही असो, आपण सिंदूर कुणालाही आणायला लावतो आणि सिंदूर स्वतः लावतो म्हणजे महिला. पण सॅनिटरी पॅड जे आहेत, जे पॅड महिला लावतात वापरतात, त्या पॅडवरती राहुल गांधीचा फोटो लावून ते पॅड बिहारमध्ये वाटले जातात. मग हे पॅड आणायला महिला कुणालाही पाठवत नाही, ते स्वतः आणते. कुठली महिला महिला बोलत नाही की वडिलांना जाऊन पॅड घेऊन या, भावाला जाऊन म्हणते पॅड घेऊन या, कारण पॅड हे जाऊन महिला स्वतः आणते. मग हे हे बिहारमध्ये हे राहुल गांधीचे चमचे वाटत आहे तेही पॅडवरती राहुल गांधीचा फोटो लावून. यांच्या तुम्हाला बुद्धीचा स्तर कळला असेल, यांची तुम्हाला लायकी कळली असेल, यांची लायकी तुम्हाला कळावं म्हणून तुम्हाला मी हे गोष्ट बोललोय. आता जो बघू आपण वळूया महाराष्ट्राच्या मुद्द्याकडं. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट कळली असेल की शाळेमध्ये म्हणा किंवा कॉलेजमध्ये, कॉलेजच्या कट्ट्यावरती असं कोणतं कॉलेज नाही त्या कॉलेजचा कट्टा नसेल तर ते एक भिंत नसेल, त्या भिंतीवरती त्या कट्ट्यावरती हे कॉलेजचे चार टोळके एकदा बसून पोरींना पोरांना टॉन्ट मारत असतात, हसत असतात, मजा करत असतात. हे प्रत्येक कॉलेजमध्ये हे लोक हे अवलादी असतातच. पण जर हा तर विषय त्या भवनामध्ये होतो, त्या भवनामध्ये राज्याचं सरकार हे चालत असतं आणि त्या भवनामध्ये हे सगळे लोक बसून राज्याविषयी कायदे म्हणा, राज्याविषयी योजना ह्या सगळ्या आणत असतात, त्यावरती बोलत असतात, भाष्य करत असतात.
लोककल्याणकारी योजना, काय महत्त्वाच्या गोष्टी असतील, हे सगळे कायदे वगैरे काय आहेत ते तुरंत येतात. मग या विधान भवनाच्या बाहेर पायऱ्यावरती बसून तो थुकरटपणा आहे, हा थुकरटपणा म्हणजे माझ्या माहितीच तो हे कोणी असं करत नाही हो. त्या गोष्टी बघितल्या, ते व्हिडिओ पाहिले मी, ते माझी मला लाज वाटली की असेही लोक, असे थुकरट लोक हे महाराष्ट्रामध्ये राहतात. बघा, तुम्हाला मी एक जो लहानसा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, मग तुम्हाला कळेल की मी तुम्हाला कुठल्या विषयावर तुम्हाला बोलत आहे आणि तुमच्या पुढे मला विषय कुठला मांडायचा आहे. आता तो व्हिडिओ तुम्ही पहिले बघून घ्या, मग तुम्हाला कळेल की बाबा हे कितपर्यंत हे आहेत. पन्नास खोके एकदम ओके, बघून घ्या, जवळ घेतो बघून. हे nilam gore ही विधान भवनात जाताना हे जे म्हणतात ना, हे आव घालतात, पण हेच एका मराठी महिलेला, त्या महिलेचा त्या विधान भवनामध्ये प्रवेश होत असताना पन्नास खोके एकदम ओके, हे यांचं आत्तापासूनच मित्रांनो वाक्य नाही. तर ज्यावेळेस शिंदे साहेबांनी यांचा थुकरटपणा, यांचा हात पानसटपणा बघून त्यांनी सरकार, तत्कालीन सरकार पाडलं. का पाडलं होतं? कारण हे निर निर्लज्ज थुकरट आडांचोट लोक जे आहेत यांची लायकी पायरीवर बसण्यासारखीच आहे, हे शिंदेंनी कळलं, ओळखलं होतं. महत्वाची गोष्ट काय, त्यावेळेस किचन कॅबिनेट जी आहे, ते किचन कॅबिनेट असेल किंवा लाडका आजोबाळाचा हट्ट असेल, त्या सगळ्या गोष्टी बोलून त्यावेळेस शिंदे हे बाहेर पडले. त्यावेळेसपासून आतापर्यंत तोच आरोप होतोय की पन्नास खोके एकदम ओके, पण तो आरोप ते सिद्ध करून दाखवू शकले नाहीत मित्रांनो. आरोप कुणीही कुणावरती करू शकतो हे एक साधारण गोष्ट आहे, पण तो आरोप सिद्ध करून यांनी दाखवला नाही. ते सिद्ध करून दाखवणं हे यांचं काम आहे. मग त्यांना ह्या गोष्टी बोलायचा अधिकार आहे, हक्क आहे. त्यांच्याकडे प्रूफ असतील, काही असतील तर यांनी गुन्हे दाखल करावे, ते एक्सपोज करून दाखवा, लोकांपुढे आणा तुम्ही गोष्टी. पण कुठलंही काही नाही, फक्त ते आमच्यापासून आमच्यापाशी काहीतरी कमी आहे, आमच्यामध्ये ती लायकी नाही आमची, म्हणून ते त्या लोकांना आम्ही रोखू शकलो नाही. हे यातून सगळं उघड होतं. तुम्ही लक्षामध्ये हे घ्या अगोदर, तुम्ही लक्षामध्ये हेही गोष्ट द्या, हे चाळीस लोक किंवा हे पक्ष न सांभाळणारे लोक हे महाराष्ट्र सांभाळू शकतील का, म्हणून हे चाळीस लोक यातून बाहेर पडले. तुम्ही हे सुद्धा गोष्ट लक्षामध्ये घ्या.
हा संदीपान भुमरे जे संभाजीनगरचे खासदार आहेत, हा तेही एक वाक्य मित्रांनो बोलले होते त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये. ते सांगितले होते की ज्यावेळेस उद्धवजी मुख्यमंत्री असताना हे आमच्या लाईव्ह मिटिंग्स व्हायच्या, तर लाईव्ह मिटिंगमध्ये हे लाईव्ह यायचे, त्यावेळेस दिसायचे, ज्यावेळेस लाईव्ह बंद त्यावेळेस मुख्यमंत्री गायब. म्हणजे मुख्यमंत्री आणि यांचं मंत्रिमंडळ यांच्यामध्ये समन्वय नव्हता. यांचे मंत्री, यांचे आमदार मुख्यमंत्र्याला सुद्धा भेटू शकत नव्हते. ते मुख्यमंत्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये मास्क लावून गेले होते, तेही कपाळाला कुठला गंध न लावून घेणारे मुख्यमंत्री. काँग्रेस सोबत जाऊन जे हिंदुत्वाचा हात त्यांनी सोडला होता, त्यांनी हनुमान चालिसावरती प्रश्न उद्भवले, विचारले, म्हणजे रामाच्या मंदिराविषयी रामाविषयी त्यांनी प्रश्न विचारले. जो कोणी श्रीराम म्हणेल त्याला मी हरामखोर म्हणतो म्हणणारे. मग अशा सोबत एक हिंदुत्ववाली टीम सोबत कशी राहील हा एक इथं मोठा प्रश्न आहे. आता हे चाळीस लोक म्हणतात ते पन्नास खोके घेऊन बाहेर आले, ते गद्दार आहेत. हिंदुत्वाशी गद्दारी कोण केली दोन हजार एकोणीस मध्ये हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय आणि महाराष्ट्रानं दाखवूनही दिलंय की खरेच गद्दार कोण आहेत, गद्दारी केली कोणी. पण त्यापुढेही जे मूल्य हिंदुत्वाचे होते ते हिंदुत्वाचे मूल्य पूर्णपणे सोडून ठाकरे यांनी कल्टी उलटी कोलांटी उडी मारली, जाऊन त्या काकाच्या मांडीवर जाऊन बसले. ही गोष्ट सर्वांना माहित आहे. पण या ठिकाणी ज्यावेळेस पहलगामचा मुद्दा होता त्या ठिकाणी धर्म विचारून लोकांना मारलं गेलं, त्यावेळेस यांनी प्रश्न विच उपस्थित केले भारताच्या आर्मीवरती. पण त्यावेळेस या लोकांनी पहलगामच्या घटनेविषयी काहीच नाही बोललं. हे जाऊन पिकनिक करून आले लंडनला जाऊन. आणि यांचा जो कळवळ आहे हा कळवळ आता दाखवत आहेत. आणि पहलगामच्या वेळेस पहलगामला येथून मुख्यमंत्री विमानं घेऊन गेला तर ती मराठी माणसं हे महाराष्ट्राच्या घरा महाराष्ट्रापर्यंत आणि यांच्या घरापर्यंत त्यांनी पोहोचवले ते एकनाथ शिंदे. त्यांना तुम्ही गद्दार म्हणताय. तुम्ही हे गोष्ट लक्षामध्ये घ्या, गद्दार कोण आहे, कुणाला फक्त मताचं पडलेलं आहे. आता जे स्वार्थी राजकारण जे यांचं आहे हे स्वार्थी राजकारण आहे फक्त, बाकी यांना कुणाचा कळवळा नाही आणि या लोकांना कुणाचं काही देणं घेणं नाही. आता मुंबईची निवडणूक आहे, सगळ्यात मोठा जो अर्थसंकल्प असतो तो बीएमसीचा आहे, सात हजार पाचशे कोटीचा, नाशिकचा कुंभमेळ्यासाठी. मग ह्या त्यांच्या डोक्यामध्ये ते चाललंय की आता आपल्याला हे मुंबई पाहिजे काही करून, मग ते मराठीचे मुद्दे आणतील. अहो एक तुम्हाला एक लहानशी गोष्ट सांगतो, एका माणसानं मुख्यमंत्री असताना एक जी आर आणला, नंतर ते सत्तेमधून पायाउतार झाले, दुसऱ्या सरकारनं तो जी आर लागू केला, मग या लोकांनी आंदोलन करून हे वातावरण तापवून तो जी आर रद्द करायला लावला. म्हणजे स्वतः आपण काढलेला जी आर कसा चुकीचा होता, आपण त्यावेळेस कसं शेण खाल्लं, ते आता मोर्चे काढून ते बंद केला जी आर आणि त्याचा विजयोत्सव, त्याचा विजयी मेळावा हे त्यांनी साजरा केला. तेही वरळी डोममध्ये केम छो वरळी म्हणणारे आता मराठी विषयी बोलू त्या ठिकाणी लागले. तुम्हाला हे गोष्ट लक्षामध्ये आली का? आपल्या चुकीवर आपणच विजय उत्सव साजरा करायचा हे कुठलं शहाणपण आहे? हे फक्त ह्या मुंबईच्या निवडणुकीसाठी हे हिंदुत्व आणि ही मराठी भाषा हे लावून धरतात. यांच्या वेळी जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिले? त्यांच्या पार्टीमध्ये किती लोक हिंदी भाषिक आहेत, बाहेरचे आहेत, आताही आहेत ते. आणि यांच्याच मुलाचे किती अट्टल मित्र हिंदी बोलतात, ते परप्रांतीय आहेत, हेही आकडे उभे करावे किंवा उघडे करावे. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. पण जे काही यांचं आता महाराष्ट्रामध्ये किती मोठे मोठे प्रश्न हे महत्त्वाचे आहेत, शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, ह्या गोष्टीवरती हे लोक काहीच नाही बोलत. अहो तीन वर्ष झाले फक्त ह्या एक मुद्दा लावून धरतात, तो म्हणजे खोके, पन्नास खोके गद्दार, यावर फक्त यांचं राजकारण चालू आहे. फक्त लोकांना भावनिक करायचं आहे, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, पन्नास खोके घेतले, हे फक्त लावून लोकांना हे फक्त भ्रमात टाकायचं हे यांचं राजकारण आहे. त्यांच्याकडे राजकीय मुद्दे आहेत भरपूर, पण त्यांना त्यावरती बोलायचं नाही, कारण ते सरकार सरकारनं सर्व क्लिअर केले आणि सरकार चांगलं काम करत आहे म्हणून त्याच्या कामावरती हे कुठलंही प्रश्नचिन्ह, त्यांच्याकडे पर्याय कुठला असतो? हा पर्याय. लोकांना भावनिक करा, लोकांना मिसलीड करा, लोकांना चुकीचा गैरसमज पसरवा आणि आपलं राजकारण हे पोळ्या भाजून घ्या. पण ह्या ठिकाणी त्यांनी जे महिलांचा अपमान केला ह्या चुकीचं आहे. आणि जर ते तिथं भरत गोगावले आले त्यावेळेस ते म्हणतात ओम भट स्वाहा. अरे कुठल्या गोष्टी बोलताय, कुणाविषयी बोलताय? गोगावलेने पूजा केली देवीची, तुम्हाला हे पूजा मंजूर नाही का? ह्या सगळ्या प्रश्नावर तुमचं एक मराठी माणूस म्हणून, एक हिंदू म्हणून तुमचं मत काय आहे नक्कीच नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नमस्कार.